आई साहेब मसाल्याची कमाल तुम्हाला मी दाखवतो. घाबरती कशाला, घुबरायचं नाही आता काय नाही, कोळीच काढून ठेवलं काय इथं. आरा रा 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 रा, आई साहेब मसाला म्हणतात, आई साहेब मसाला वाघमारे फॅमिलीचा. अबो बो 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 बो.
वाघमारे फॅमिली तरी म्हणा.
इंग्रजीत बोल ग पोरे, मराठी कळत नाही मला.
नाही बाई कळत.
तर बघितलं का, ताईच्या इकडे आलेलो आहे आम्ही. रात्री मुक्कामाला थांबलो, ऑल फॅमिली थांबलेलो आहे मस्तपैकी. तुम्हाला सांगतो शूटिंग वगैरे केले आता. आणि रात्री माशाचं बेत केला दाजीनी आणि आता चिकनचा केलेला आहे. आणि कशी तरी झाली, कशी टेस्ट लागते ग ताई, कशी?
एकच नंबर.
हा, मला वाटलं म्हणती काय गेलंय भारी, थोडं चालणार होतं.
मासं कसं काय झालं?
हा, मासू रात्री एकच नंबर झालं.
ओ पाणी आणा प्यायला.
तर ही आईसाहेब मसाला आपल्या वाघमारे फॅमिली अशी टेस्ट चव चविसदार एकदम असा रिव्ह्यू आलेत महाराष्ट्रातनं. तर पारदेशनं ज्यांना ज्यांना ऑर्डर करायचंय आपल्या नंबरला 90214000 नंबरला 0050 या नंबरला ऑर्डर करायची आणि आईसाहेब मसाला घ्यायचा.
त्यांच्यावर नंबर आहे, नंबर दे की तिथं स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.
हा, दिलेल्या स्क्रीनवर सांग सांग सांग. बरं चला, आज फ्रेश माल एकदा बनवतोय आपण, 40 किलोचा बनवायला घेतलेला आहे. चालू आहे तिकडं, तर इकडं आलोय आपण, जायचंय आणायचं माल, पॅकिंग करायचं तर भरपूर. चला.
अजून एक ग्लास.